नायलॉन मांजा विक्री वापरावर कडक कारवाई, विक्रेत्यांना कायद्याने वसुली करण्यात येईल. मकरसंक्रांतीचा सण पतंग उडवून आनंदात साजरा केला जात असला तरी नायलॉन सिंथेटिक धागा मांजा यामुळे मानवी व पक्ष्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण होत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. याची गंभीर दखल घेत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नायलॉन मांजाच्या विक्री व वापरावर कठोर आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार बेकायदेशीररित्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विक्रेत्याकडून रुपये 2,50,000 दंड वसूल करण्यात येणार आहे. तसेच कोणतीही वैयक्तिक व्यक्ती नायलॉन मांजासह पतंग उडवताना आढळल्यास संबंधितावर 25,000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. जर नायलॉन मांजा वापरणारा पतंग उडवणारा अल्पवयीन मायनर असल्यास त्याच्या पालकांना जबाबदार धरून दंडाची रक्कम पालकांकडून वसूल केली जाणार आहे. हा दंड प्रत्येक गुन्ह्यासाठी स्वतंत्रपणे लागू राहील. दंडाची रक्कम जागेवर न भरल्यास संबंधित अधिकाऱ्यांकडून मेमो देण्यात येईल. त्यानंतर 15 दिवसांच्या आत रक्कम न भरल्यास ती महसूल थकबाकी, लँड रेव्हेन्यू म्हणून कायदेशीर प्रक्रियेद्वारे वसूल केली जाणार आहे. सदर दंडाची रक्कम युनियन बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक 129712010001014, IFSC UBIN0812978 येथे जमा करणे बंधनकारक आहे. दरम्यान प्रशासनाने पालकांना आवाहन केले आहे की त्यांनी आपल्या मुलांना नायलॉन मांजाच्या वापरामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांची माहिती देऊन योग्य मार्गदर्शन करावे. नागरिकांनी नायलॉन सिंथेटिक धाग्याचा वापर टाळून स्वतःचे व इतरांचे प्राण सुरक्षित ठेवावेत, असेही सांगण्यात आले आहे. नायलॉन मांजाची विक्री किंवा वापर करताना कोणी आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले असून पोलीस प्रशासनाला सहकार्य करा अशी आवाहन केले आहे. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, कारंजा लाड.